जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. सरकारच्या एका चुकीमुळं लाखो विद्यार्थ्याचं नुकसान होत आहे. पुण्यामध्ये सरकारने एक GR काढून आपल्या लाखो विद्यार्थ्यांचं, जे MPSCचे विद्यार्थी आहेत, त्यांचं नुकसान केलं. विद्यार्थ्याची हाक सरकार कुणीही ऐकत नव्हतं. विद्यार्थ्यांनी मनोजदादा जरांगे पाटलाशी संपर्क करून त्यांच्या मागण्या त्यांना सांगितल्याच्या नंतर मनोजदादा जरांगे पाटील तातडीनं MPSCच्या विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी पुण्याला रवाना झाले आणि विद्यार्थ्याच्या जे मागण्या आहेत ते सरकारकडे त्याने पोहोचण्याचं काम मनोजदादा जरांगे पाटलाने केले. सर्वांना कळून चुकलेलं आहे की जरांगे पाटलाला सोबत घेतल्याशिवाय आपल्या गोष्टी होणार नाहीत. विद्यार्थ्यांनाही कळून चुकलं आहे की आपला प्रश्न हा मार्गी लागणार नाही. म्हणून ह्या सरकारला सांगतोय, MPSच्या विद्यार्थ्याचं जे नुकसान आहे ते लवकरात लवकर भरून काढावं. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा.